की काहीतरी वागदेकर बुवांच्या मुखातून वाईट शब्द निघतात. आता मच्छी मार्केटची बारी तुम्हा सर्वांना माहिती आहे, युट्यूबला ती बारी होती. वाईट शब्द काय? ह्यांका झाला 2 नंबरात लोके बुवांका सांगली गोष्ट सांगते हा, मच्छी मार्केटला सांगलंय मी. लोके बुवांका झाला 2 नंबरात, खाली पकवाजी होते योगेश सामंत, त्यांनी पटकन सुरुवात केल्यानी दाबून धर चपून धर दाबून धर चपून धर. मग गेला तरी झानवाल्याकडे चिंपा ढाड चिंपा ढाड चिंपा ढाड चिंपा ढाड, ह्यो तो विषय. बाकी आता बोलले काय ह्या होतं, ह्याच्यामुळे सगळा घटना ही अब्रुहा तिची शाल ना मुद्दाम तुझी कळ काढलाय मी. शालेचा पवित्र राखाचा हात ना शपथ हा तुका एक शब्द वाईट येत तर ह्या शालेची महत्व मला काय माहित नाही काय? अरे बाळासाहेब ठाकरे उदय सम्राट त्यांनी आज जपली शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची ही भव्य वस्त्र, त्याची किंमत आम्हाला सुद्धा माहिती आहे. पण तू त्या पोलक्यावर ओढणी बघती घालत ओढणी. अरे आज नवरात्र उत्सव ना, आता काय काय दुःख घेतो हे बघ, हे काय निलेश व्हायचे ना आता ही बारीची आयोजकांनी काय आम्हाला सांगितलं नाही की बा प्रश्नोत्तर बारी हा. ए पण तुझी खोड काय मध्ये जात नाही. नाही होता हौसध्वनी जाताना हौसध्वनी येताना त्याका दैवत लागता, तो राग होता शंकरा. तो बरोबर हा तर ह्या पब्लिकाक सांग, नाही तर माका पुस्तक उघडून पब्लिकासमोर सादरीकरण करतलय. खोटा इसा काय करत नाही, मी पुस्तक उघडतलय, लिहिलेला वहीतला न्हय लेखी दाखवतलय. हंसध्वनी येताना दैवत लागलो काय बाबा राग शंकरा होता. तो तर की एका आपणा कोणाक तरी सांगले आणि तो खोटा काहीतरी एका निघला, पण आज तो खरा काय खोटा तुका जाणूच आहात ना, तर तो राग शंकरा होता. जाताना होतो नि सारे गप्प निसा, येताना दैवत लागतो लो, तो राग झालो शंकरा. हा तू दैवत म्हणता खुयचो सांगलस, पुन्हा कोमल दैवत असात तर तू गोंधळ घालतलस, शुद्ध दैवत लागलो काय राग शंकरा झालो. तू आता अंग काढून पळती बाजू घेऊ नको. आणि ह्या तुका सांगलाय पोलक्यात आता वाटतच तसं रे, तू त्याका शोधणार नाही कुठं ह्याच्या जॅकेटावर तो तू असंच लंबू माणूस मस्तपैकी घाल सदरो ना, सदरो घाल तू. तुला सांगला कोणी बा काय कपडे कसले घालते? आम्ही नाही, आम्ही आपले हे गावंढळ लोक. बघ इथून 3 किलोमीटर 4 किलोमीटर गेला काय आमचं घर. माझ्या आता जर होर इलो पाऊस लागलो माका घराकडे सकाळी फाटे तकच जाव गावाचं नाही, ही माझी परिस्थिती आहे. तुझा तसा नाही हा, तुका तुझी दारात गाडी लागता, एवढी तुझ्या माझ्यात फरक हा. आणि तू जे काय केलं सांग, माणसाक प्रत्येक माणसाक पैसे गेले तरी चालतील, इस्टेट सर्व त्याचा गमावलं तर पण ही आपली जी अब्रू हा अब्रू ती जाता नाही, ती अब्रू फक्त घालवली कोणी ह्या लोके बुवाने. फोनी लोकांचो खडेसून बोलतो शिरोडा, अरे वागदेकर बुवांडा, नाही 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 तो शिवे घालता. अरे काय कोणा केव्हा घातले तुका शिवे मी? हा तुका बा आपणाक जमत नाही सांगणार, नाचता येईना अंगणा वाकडे. हा आपणाक जर जमत नाही तर नाही सांगायचं. आता मी कोणी माका विचारला बा काय नाही बा आपणाक आपले मी खरोखर तुका सांगतो, हे तू आता ह्याच्यावर इलोस, ह्याच्यावर इलोस. आता पण मी 6 महिने झाले मी बारी सोडून हळूहळू पाठ मागचं पाय घेऊन सुरुवात केली. त्या माका गेल्या वर्षी मच्छी मार्केटला मी एक डिक्लेअर केला की आमच्या एक घरण्यात काही प्रसंग आणि खरोखर आम्ही जरा तब्येतीन गाजवलेली माणसं असो, या हरिनाम हा आज चार लोक कुठेतरी मानतात बोलवतात म्हणून हे आपलं किरकोळ चालला. तू म्हणशील बुवा आता 25 बारी हे करतोय मी करू शकत नाही, आता तू म्हणशील भिया लोक काय असं काय नाही, तुझ्या गावात म्हणजे एक करूया त्याबद्दल काय नाही. पण नाही ना भिण्याचा विषय जर असत ना तर ह्याच्या गावात हो ह्याच्या ढिंगडात जाऊन बारी ह्याच्या वांगडा केलोय मी, भियाचो काय विषय नाही, ह्याच्या ढिंगडात असं काय नाही. आता ह्या बक्षीस दिला बघा समीर मधुकर परब देवगड यांच्याकडून माझ्या भजनासाठी हे 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. श्री मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ह्या फुला बक्षीस ह्या पंचक्रोशीतला न्हय, दशक्रोशीतला न्हय, तालुक्यातला म्हणजे तुझ्याच कडला ना, हे ह्या नावान तर ओळखतोस ना. असू दे, तू आता सांगल्याप्रमाणे तुका तो जोक सांगलाय खयच्यामुळे काय झालं आता. हो ह्याचा कसा आहे सांगा, ह्यो गुरुजीं काय आता गुरुजी गुरुजी मी म्हणता त्या उंच झाडावर चढतंय आज म्हापणाच्या आणि जर उडी घातलाय खाली ना तर माका म्हणता इंजिनियर कॉलेजची मुलं दिसतील का? गुरुजी म्हणतो अरे तुझी उंची काय आणि तू उडी घालतस काय, इंजिनियर कॉलेजची नाही खाली तर पडलंस चड्डी ही फाटान 3 तुकडे होतली, पण सकाळी तुका मेडिकल कॉलेजला जावचा लागात. असं हे लोक बुवा सगळं येतं माका. कोणतं काय हो लिहिता किती. अरे मी अरे एक प्रामाणिकपणे सांगते तुमका, आता भजन गजरा गेला आपला, मी पेन तरी हाती घेतला काय, हे इकडे लिहिलं आहे काय बघ तुझ्याबद्दल काय, तू काय लिहितस म्हणजे ह्याच्यापूर्वी जर शिकला असतस तर आज तू सिंधुदुर्गात कोणा गावात नसतस. आज तुझ्या ही पाळी लिहिची पाळी. अरे काय लिहू नको कशा. आम्ही एक दिवस सांगतो तुका, आम्ही कुठे ते मालवण तालुक्यात गुंडू बुवानी असंच त्यांनी पटकन बोलले की गुंडू बुवा सांगलं तुम्ही ही सर्व दप्तर खाली टाकायचा मी टाकतोय. पटकन त्यांनी वही काय पुन्हा घेतली आपली, नाही नाही मी भजन बंद करणार होता, दोघांनी वहीशिवाय भजन करूया. तसं हे पेनाची काय गरज नाही आपणा, ए देवाने वाणी दिली आहे, सरस्वती पाटी आहे आपल्या. हा काय आता काय चावतं काय नक्की नाही, पण ह्याचा एक ज्योतिषार हे तो जास्त भरोसा ऐकला, त्यामुळे त्यांनी एक वर्ष दिल्या. एक वर्ष वागदेकर बुवा आता काय त्याका काय बघल्यानंतर अजून आग हा, आणि आज म्हणता थंड पडलो आणि पुन्हा सांगता काय माका वाईट जरा सांभाळून घे मत म्हणता की पंचकृषी हा तुझी. अरे असं सांभाळून त्यावर काय नसतं, ह्या हरिनाम हा इथे काय आम्ही काय मारामारी मग तसं असतं तर आम्ही जंगलात सुईलो आता दांडकेत घेऊन इलो असतो ना.
गावात त्याका झेजरीक सुटायचा लंबू कोण दिसतो लोके पहिलो गावतलो पायार घातलो का लोके बुवा हाडू मग ना बाकीचे पळात रे दिगंबरासारखे त्याचे गडबड धावतो रे विषय काही एक नाही. नाही नाही माऊली माझी म्हणजे खरोखर आज बघा जर हिने एक गाणं म्हटलं चन्नप्पा चन्ना गौडा तर ती जी झुंजरी वाजवतात त्याची अति अप्रतिम मत खरोखर. हो हे असे नाव सुद्धा बुवाचं नाव कोणाही घेऊ शकता पण या भजन मंडळीतलं सुद्धा नाव घेणं दिगंबर भाऊ तुमच्यासाठी एक मी खरोखर नमस्कार करतो. आज माझ्या वडिलाप्रमाणे तुम्ही आहात म्हणून सांगितलं मी. हो चांगली माणसं ती. हो तुम्ही आता तुमची बारी उठवतात ते योगेची समाज तुका पहिलोच घाम इलो. हो वागदेकर हा म्हणजे हो घामाघूम झाला दिसतो अजून मला घाम काय बघ हे आता पोरगे आता उठान जाता की त्या आता अशी बघ कपडा काय हात मारतो हट्टा करू नको इथं काहीतरी होईल तुका. तर कोण काय म्हणतो रे 3 वर्षांनी इलो म्हणजे काहीतरी वागदेकरांनी देवस्की केली की काय हे तो जास्त आधी ज्योतिषशास्त्रावर हे तो जास्त विश्वास हा. काशी केली मथुरा केली नशिबी तुझ्या साडेसाती आली मन बघतो देऊ नको ना हे काय गावलो ज्योतिषी गावलो लोके बुवा म्हणता हात दाखव तर हात दाखवता ज्योतिषी काय म्हणता काशी केली मथुरा केली नशिबी तुझ्या साडेसाती आली अरे मन बघतो 121 रुपये दे हे म्हणता काय नाही अरे देव नको देव मोठा पैसा खोटा देव मोठा दगडातला देव मोठा आलो कोल्हापूरहून झालो तुळजापूरला तशी बघूया ना ट्राय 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 आहे पुढे बारी करूच ना आपला पण त्याला सांग तुका सांगले शपथ खरोखर शपथ घेऊन सांगतो मी की काही तब्येतीनुसार मी बारी कमी करण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे कोणाच्या मनात की बाबा आज वागणे नाव सांगली का आज सकाळपासून 3 बारी मी नाही सांगली. तुमच्या देवगडची एक होती घोडेमुख असे काही 2-3 बारी मी नाही होतलं बारी आपणाक बत होलाची नाही. ठराविक किरकोळ कार्यक्रम गंमत म्हणा एक कला टिकवावी हो ओढलोपार्जित कला आहे ही टिकवावी म्हणून मी फक्त कार्यक्रम करतो. बाकी माझं काय ह्याच्याशी देणं घेणं काय नाही. तुमका बुवांचो राग रोष काय असात तुम्ही आपलं तुमचं तुम्ही बघून घ्या. दिगंबर भाऊ बरोबर मग मी बोलतानाच बरोबर बोलतोय. आता एखाद्या राग येतो त्याला करतो काय तो रागीट असताना त्याला राग येतो लो ही राक्षसी वृत्ती आहे हो राक्षस अक्षरशः राक्षस आहे माणूस हो. बघा बघले अजून आणि उंची जास्त असं असं बघता कसं बघा एखादं बैल झुजी घाटत नाही बघ तुका झेजरूक नाही रे म्हणजे तुका घरात आवशी बापाशी केव्हाच मारूक नाही काय असायचं झेजरूक म्हणजे कसं मगाशी काहीतरी बोललोय मी काय घुसकावण्याचा काहीतरी बोललो होतो पटकन शब्द तसा मी म्हटलं झेजरूक नाही तो तू विषयी पुन्हा आणखी दुसरं लायशी तसा झेजर ना नो घरात चुकल्या पण आहोत बापूस मारतात लहानपणी रे अजून तू अजून काय मोठो नाही हो. आई जोपर्यंत आपली हा तोपर्यंत आपण मोठे नाही. मी सुद्धा मोठो नाही कारण माझी आई जिवंत आईच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि आम्ही इथपर्यंत येतो. आता चुका नाही का तो शब्द तुका येता असतात केव्हा तरी तू केव्हा मनात धरू नको म्हटलं हा नाही तर मग 7:30 आली पाठी तसा म्हणतात मग. असू दे, भजन करूया. कसं आहे, नुसती बडबड पुढे म्हणतो लोक, हा लोक घालले आणि भजन करू वागदेकर बुवा बडबड करीत गवलो. ही जरा वेळ जरा उलटसुलट चालला. कसा ही लाईन तडे होय होती, माझ्याकडे 2 नंबर होतो. असू दे, ह्या रागाच्या मध्ये नक्की पटवून जरा दी पब्लिक. हा जो राग जो तू सांगलस ना हंसध्वनी दैवत लागतात तो राग बा कुठलो, तर मी शंकरा सांगलोय ह्यो जर चुकीचो असत ना तर तू वाजवून दाखव लोकांका बा ह्यो शंकरा राग नसून ह्यो बा दैवत लागलो अमुक अमुक राग होता. नक्की करतलस कामा मग काय तुका माहिती आहे. आता बघा किती माणूस निर्लज्ज हा तो बघा आधी. हा अरे ही बारी प्रश्नोत्तर नाही आम्ही तुका प्रश्न आजपर्यंत इतक्या बारी तुका प्रश्न केलो का मी केव्हा? एक चौक्याची बारी सोडली तर ती सुद्धा कशी तू कळ काढू असं सुना तुका तो प्रश्न घालतो लागलो, पण तुका आज ह्या म्हणजे एका सुटलो नाही म्हणून तुका ह्यो फक्त इच्छा म्हणता, म्हणजे तुका काय माहिती आहे. तू तो स्पष्टीकरण करून ते दाखवते. असंख्य भरती बुवा पकवाजवादक नामवंत कीर्तनकार कलाकार असंख्य कलाकार इथे आहेत. तू तो राग आळवून दाखव आणि सांग बा ह्यो वागदेकर बुवांची चुकी हा, ह्यो दैवत लागा राग अमुक बाळता, फक्त तू कोमल दैवत लाव नको, इतक्यात काम कर. बघतो आता इतक्या मान हलयता, आता आटयता, आता काय करू ह्या आता रागात खोती तो काय चूक काढतो नक्कीच. कसं ए तू पुस्तक उघडून ठेवतो होतं, चूक काढल्या ना ह्याका दाखवायचा. ए बाबा तुझ्या वांगडा असताना सगळी तयारी करूच लागता, कोणा वांगडा गेल्यावर काय करू काय हे आपणाक माहिती आहे पहिला. तू काय अध्यात्मातला काय आणि धोडे माती सगळा सारख्या तू. हा फक्त शालीचा फक्त ती सुद्धा घे लांब घोळ होती कडे खाली उतरा होती अशी दुडून ठेवलं काय का नाही असं कर काय का. बघा एक अंबाबाईवर गाणं घेतो बघा. अंबाबाई लाड लाड ये ग धरीलास राग धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग धरीलास राग धरीलास राग. राग माझ्याकडून काय चुकलं, माझे आई का मन माझं चुकलं. सांग माझ्याकडून काय चुकलं सांग आई का मन माझं चुकलं. पंच पक्वानाचं भोजन ते देते, साडी चोळीने ओटी तुझी भरते. डोंगर सोडून डोंगर सोडून डोंगर सोडून माते धाव घे ग. माय लेकरात माय लेकरात आपलं हे नात, नको विसरूस जोडितो मी हात. रूप उत्तम रूप उत्तम आई मला दाव ग. अंबाबाई लाड लाड ये ग, धरीलाच राग धरीलाच राग. छत्रपती शिवाजी महाराजांवर एक गाणं सादर करतोय बघा. आता हे कसं हे ऑर्केस्ट्रा लावणारीच माणसं आहेत, ते तुमका 100 गाणी म्हणून दाखवू शकतात, पण आम्ही एक दोन गाणी त्यानंतर गजर घेतो. बघूया कशी काय बारी चालता. पण त्यांनी म्हटलंय तुमका सांगले की एक दिवस सांभाळा फक्त, मग काय तर बघतो म्हणतात वागदेकरात असू दे. शिवरायाच्या शाळेखाली नव्हती कशाची वाण, नव्हती कशाची वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
रूपात उन अशीच एक देखणी होती मुसलमानाची सुना. ही गोरटी भवानी मुसलमानाची सून छत्रपती शिवरायांच्या सरदारांनी तिला पकडून आणली आणि छत्रपती शिवरायांसमोर सादर केली. आणि छत्रपती शिवरायांनी त्यांना एवढं धमकावलं की जशी आणलात तशी तिला पोस्ती करा. ती साडी चोळीने खणा नारळाने ओटी भरली आणि तिला माघारी पाठवली. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज, हेच आपलं हिंदवी स्वराज्य आणि हेच आपलं हिंदू धर्म. अरे लोके बुवा, नुसती शाल म्हणजे हिंदू धर्म नव्हे, ही आपली ताकद मराठी मोळ्यांची की ती सरदाराने पकडून आणलेली मुसलमानाची सून, तिची खणा नारळाने ओटी भरून तिला माघारी पाठवलं. बघा, काळ्या रात्री चमकत होते तिच्या रूपात उन्हा. अशीच एक देखणी होती मुसलमानाची सुना. त्या तरुणीला आई म्हणाला राजा शिलवाना. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवाना. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खाण. रयतेसाठी लढला राजा मावळे जमवून. स्वराज्याची स्थापना केली अवतार घेऊन, अवतार घेऊन. बांधित होता मंदिर तेथे बांधित होता मस्जिद. जात पात ना कधी मानली, दिली रयतेला दाद. असा राजा पाहून तेथे सुखते माझी मन. कारत्यांमध्ये.